नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे Mudda hakkacha. मित्रांनो, बीड संदर्भामधील सुरेश धस यांनी जे आरोप केले धनंजय मुंडेवर असो किंवा परळी बीडमध्ये जे काही चालतंय याच्या संदर्भामध्ये सुरेश धसांनी बरेचसे आरोप केले. सुरेश धसांनी धनंजय मुंडेंना मोठा आका, छोटा आका, वाल्मिक कराड यांना असे बऱ्याच प्रकारचे आरोप सुरेश धसांनी केले. परंतु ज्यावेळेस dhanajy munde कृषी मंत्री होते, कृषी मंत्री असताना कशा प्रकारे हे dhanajy munde यांनी रेट कार्ड तयार केलं होतं की सरकारी अधिकारी जे असतात कृषी मंत्र्यांच्या हाताखाली किंवा कृषी मंत्र्यांचे जेवढे काही त्यांच्या हातामध्ये सरकारी अधिकारी असतात त्या अधिकाऱ्यांना कशा प्रकारे dhanajy munde हे पैसे घेऊन बदल्या करत होते याची माहिती आणि याचं रेट कार्ड म्हणतात त्याला, रेट कार्ड हे त्याची माहिती आलेली आहे आणि ते रेट कार्ड मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. मंडळी, आपल्याला माहित आहे बीड संदर्भामध्ये वेगवेगळे नवीन खुलासे झाले ज्यावेळेस पासून सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली. सरपंच संतोष देशमुखांची हत्या झाली आणि बीडला एक सुरुंग लागल्यासारखं झालेलं आहे. आणि त्याचं सुरुंग म्हणजे dhanajy munde ज्यावेळेस कृषी मंत्री होते, म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या कार्यकालामध्ये dhanajy munde कृषी मंत्री होते आणि कृषी मंत्री असताना कशा प्रकारे त्यांनी रेट कार्ड तयार केलं होतं याची माहिती तुम्हाला या रेट कार्ड मध्ये मिळणार आहे. तर मी रेट कार्ड थोडक्यात तुम्हाला वाचून सांगतो, ते पूर्ण काय सांगत नाही, पण जेवढं काय निवडं काय सुरुवातीचं आहे तेवढं तुम्हाला मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो, कारण तुमच्या सुद्धा लक्षात येईल की रेट कार्ड नेमकं आहे काय आणि रेट कार्ड कशाला म्हणायचं. तर dhanajy munde यांच्या कार्यकालामध्ये ज्यावेळेस कृषी मंत्री होते त्यावेळेस कृषी मंत्री असताना जर कृषी सहाय्यकाला बदली करायची असेल किंवा कृषी सहाय्यकाचा रेट ठरलेला होता बदली करण्याचा, तो म्हणजे साठ हजार. साठ हजारामध्ये कृषी सहाय्यकाची बदली करून मिळत होती. त्यानंतर आहे मित्रांनो कृषी पर्यवेक्षक, जो कृषी पर्यवेक्षक म्हणून एक पद असतं, त्या पदासाठी जर तुम्हाला बदली करायची असेल तर एक लाख पन्नास हजार रुपये. त्यानंतर आहे मित्रांनो कृषी अधिकारी. कृषी अधिकारी जर तुम्हाला बदली करायची असेल कृषी अधिकाऱ्याची तर त्यासाठी तुम्हाला मोजावे लागले होते तीन लाख रुपये. आणि त्यानंतर आहे मित्रांनो क्षेत्रीय मंडळ अधिकारी. क्षेत्रीय मंडळ अधिकाऱ्याला तुम्हाला जर बदली किंवा दुसऱ्या गावी तुमच्या गावी जर जायचे असेल तर काहीच अडचण नव्हती, दोन लाख रुपये द्यायचे आणि बदली करायची, अशा प्रकारचं रेट कार्ड मध्ये त्या नमूद केले गेलेलं आहे. त्यानंतर आहे मित्रांनो कार्यालयीन कृषी अधिकारी. कार्यालयीन कृषी अधिकारी जो असतो त्या अधिकाऱ्याला सुद्धा जर बदली करायची असेल किंवा त्याच्या गावी जायचं असेल किंवा त्याच्या आवडीच्या ठिकाणी त्याला तिथं बदली करायची असेल तर त्याच्यासाठी सुद्धा त्याला दोन लाख मोजले की तो बदली करून जाऊ शकत होता, असं त्या रेट कार्ड मध्ये नमूद केलेलं आहे.
त्यानंतर आहे मित्रांनो तालुका कृषी अधिकारी. तालुका कृषी अधिकाऱ्याला हे पाच लाख रुपये मोजावे लागायचे, म्हणजे जास्त होते ना, कारण आता साठ हजारापासून सुरुवात झाली, आता वाढत चालले, पाच लाख आले, तीन लाख आले, दोन लाख आले. तालुका कृषी अधिकाऱ्याला आता पाच लाख रुपये मोजावे लागत होते त्या काळामध्ये. महागाई खूप वाढली. त्यानंतर आहे मित्रांनो तंत्र अधिकारी, आणि तंत्र अधिकाऱ्याला चार लाख मोजावे लागायचे बदली जर करून घ्यायची असेल तर, असं त्या रेट कार्ड मध्ये. आणि सुरेश धसांनी जे रेट, रेट कार्ड दिले आणि लोकमतने हे रेट कार्ड अगदी छापून आणलेले, असं त्या रेट कार्ड मध्ये नमूद केले. त्यानंतर आहे मित्रांनो उपविभागीय कृषी अधिकारी. जर उपविभागीय कृषी अधिकाऱ्याला जर त्यावेळेस बदली करून घ्यायची असतील कृषी मंत्री dhanajy munde असताना, तर त्यावेळेस आहे सात लाख रुपये मोजावे लागत होते उपविभागीय कृषी अधिकाऱ्याला. कृषी उपसंचालक, जर कृषी उपसंचालक या व्यक्तीला किंवा या अधिकाऱ्याला जर बदली करायची असेल तर त्यासाठी पाच लाख रुपये मोजावे लागत होते. तर त्याच्या आवडीच्या ठिकाणी किंवा त्याच्या गावाच्या ठिकाणी जायचं असेल त्याला बदली करून, तर त्यासाठी पाच लाख रुपये मोजावे लागत होते. तर त्यानंतर आहे मित्रांनो विभागीय गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक पुणे विभागासाठी, ही फक्त पुणे विभागासाठी ऑफर आहे फक्त, आणि ती ऑफर म्हणजे एक कोटी, एक कोटी जर दिले तर तुम्हाला ती बदली करून मिळेल, अशा प्रकारचं त्या रेट कार्ड मध्ये नमूद केलेलं आहे. आणि सुरेश धसांनी किंवा लोकमतनं, लोकमत एवढं मोठं न्यूज नेटवर्क आहे लोकमत, आणि त्या लोकमतनं हे छापून आणलेलं आहे रेट कार्ड. सुरेश धसांनी हे रेट कार्ड सगळ्या मीडियाकडे दिलेले आहे आणि या रेट कार्ड मध्ये असं नमूद केलेलं आहे किंवा आता तुम्हाला मी शेवटचा आकडा सांगितलं एक कोटी हायेस्ट त्याच्यामध्ये होतं. आणि जर हे अशा प्रकारे बदल्या करून घेत असतील तर मुख्यमंत्री यांच्याकडे सुरेश धस हे देत आहेत, सुरेश धस सांगतायत की कृषी मंत्री असताना हे असं असं होत होतं, तर सुरेश धस नुसतं रिपोर्ट न्यूज कार्डवर न्यूजवर देतात का? याची माहिती मुख्यमंत्र्यांना सुरेश धसांनी दिली का? अशा प्रकारचे बरेचसे प्रश्न निर्माण होत आहेत. कारण सुरेश धसांनी जर हे आपल्याकडे दिले किंवा न्यूजवाल्यांकडे दिलेलं आहे तर हे मुख्यमंत्र्यांना तुम्ही द्या ना, न्यूजवाल्यांकडे काहीच देऊन फायदा नाहीये. न्यूजवाले फक्त लोकांना सांगू शकतात, लोकांची एक जागृती करू शकतात किंवा आपल्याकडे असं असं माहिती आलेली आहे, सुरेश धसांनी असा असा आरोप धनंजय मुंडेवर केलेला आहे, हा खरा की खोटा हे सुरेश धसांना हे कशाच्या आधारावर हे त्यांनी काढलेलं आहे रेट कार्ड हे त्यांनाच माहिती आहे. परंतु याची चौकशी ही देवेंद्र फडणवीस आणि गृहमंत्र्यांनी करायला पाहिजे आणि आपले उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे सुद्धा हे रेट कार्ड गेलंय का, अशा प्रकारचा प्रश्न निर्माण होतोय आता. मित्रांनो, संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये बरेचसे प्रकरण उघडे पडलेले आहेत आणि आता हे नवीन प्रकरण आलेले आहे. त्याच्यामध्ये पीक विमा घोटाळा तर आपण सुरुवातीला पाय-, पाहिलाच होता, परंतु हे रेट कार्ड अतिशय धक्कादायक आहे. म्हणजे पैसे द्या आणि बदली करून घ्या आपल्या आवडीच्या ठिकाणी. खूप चुकीची गोष्ट आहे ही. जर महाराष्ट्रामध्ये असं घडलं तर महाराष्ट्रामध्ये काही येऊ शकतं, बीडमध्ये काही येऊ शकतं, पुणेमध्ये काही येऊ शकतं. पुणे विभागात सुद्धा याच्यामध्ये आहे. पुणे विभागाची बदली करून देऊ आम्ही, एक कोटी द्या, ऐंशी लाख द्या, अशा प्रकारचे बरेच मुद्दे आहेत. तुम्हाला मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असली तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आणि कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की सांगा. धन्यवाद.